नमस्कार मित्रांनो, मी Krush Barje तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवसानंतर हा व्लॉग घेऊन येतोय आणि गणपतीसाठी गावी आलोय आणि आज खूप दिवसानंतर कोंडीवर चाललोय, त्यासाठी व्लॉग बनवतोय. आपला जो प्रवास होईल, काय एन्जॉय आपण करू ते ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच कव्हर करू आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. आपल्याबरोबर आहे कुणाल, त्याच्या मागे सापट्या, तसेच हा प्रेम,
हा कुणाल,
झालं मी,
हा कुणाल आणि हा जय,
किरण जोशी,
हा आपला भाऊ साहिल पाहुणा आहे,
हा केकडा,
आणि हा केकडा तुषार.
मरीज उर्फ मरीज तुषार.
पाडा स्वतःहूनच बोलतोय.
पाऊस येणार आहे काय आपल्याला? हे दोघे जॉईन झाले तिथे देवळाजवळ.
हात लावत नाही तिकडे.
चला रे,
चल ना ये.
सापट्याला सगळे रस्ते माहीत असतात.
चला चला
चला बघूया, गावातली सगळी पोरं गेले आहेत.
पाणी बघ एवढंसं. तुटला का रे?
का मी लहानपणी इथे पोहायचो. या साईडला फक्त माणसं गणपतीमध्ये आणि पोरं पोहायला येतात, त्यामुळं गवत आहे. पूर्ण जंगलातून जातोय अशी वाईब येतोय आम्हाला आता.
माणसं जाऊन जाऊन रस्ता झालाय.
अजून कर ना, पैसे घेऊन ये. आज येईल आता जाय जायपर्यंत.
हा पत्रा वाजवला त्यांनी.
कुठेच पण नाही.
काय झालं? हा कुठे?
काटा आहे इथे.
संत्रीच्या झाडा तिथे.
काय वाटतं पोहायला भेटेल का एवढी गर्दी?
हा वरबट होतो काटा आहे तो. गेल्या वर्षी आलो होतो तेव्हा एवढा गवत नव्हता. गेल्या वर्षी आलेला काय?
पहिल्यांदा गेलो होतो इथून, पहिल्यांदाच गेलो होतो.
हा हा, गेल्या वर्षी चांगला होता ना रस्ता.
हा, तेव्हा यायची सर्व.
आता ऑलमोस्ट पोहोचलोय. एकदम मामाच्या ढवाजवळच जाणार ना. आता इथून कसरत आहे पूर्ण आपली.
हे रस्ता डेंजर आहे, डेंजर आहे इकडे.
चप्पल हातामध्ये काढून घ्या.
इथून पण गेलो असतो रे.
इथून रस्ता चांगला होता ना मग.
ए हा बघ गेला.
हे कोण ते मगाशी गाड्या घेऊन आले ते. हाच पण लागायला लागले.
तुषार, तुषारने चप्पल हातामध्ये घेतल्या.
आपल्या नको.
हा सगळीच पोरं आलेत. अरे खालच्या वालीतली.
हा दाखव, हे हा दाखव, कोबरा दाखव.
नाही बरोबर घे, थांब थांब, काढता आधी बंद कर, नंतर चालू कर.
बस.
अबे काढू दे.
ए, हा बघ,
काय काढत?
मोबाईल घेऊन पडला, मोबाईल घेऊन पडला.
कोण?
कोण? त्याला बोल मोबाईल बरोबर.
युट्यूबर, युट्यूबर.
नाही, बरोबर पडला मोबाईल घेऊन. आता घे, आता घे, आता घे, आता घे. थांब रे, पुराण.
नाही, आवाज डोका नाही आला नाही.
दाखव आता काय गेली ते गेली. मोबाईल घेऊन पडला.
हे बाबल्या, आता कपडे कुठे यायच्यात? आंघोळ करतोय? तू नाही करत?
जा कर, मी येत आहे. हा barje वाटला होता ना इकडे. गाड मारतोय barje.
चला ए साहिल, कपडे काढ.
मोबाईल कुठे ठेवू?
मोबाईल आपल्या शर्ट मध्ये ठेवायचा गुंडाळून असा. इथे ठेव, आपल्या सगळ्या पोरांचे ते कपडे इथे. रा. काढ कपडे. पुढे.
अजय, मी वरनं उडी मारतो थांब.
प्रोटेक्शन नाही घातलंय.